हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन, श्री संत शेख मोहम्मद बाबा यात्रा उत्साहात साजरी. फाल्गुन महिन्याची सुरुवात झाली आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या श्री संत शेख मोहम्मद बाबा यांची यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. शेख मोहम्मद महाराज हे या गावाचे ग्रामदैवत असून होळीच्या 2 दिवस आधी एकादशीला ही यात्रा भरवली जाते. 2 दिवस यात्रा उत्सव सुरू असतो. या यात्रा उत्सवात हिंदू मुस्लिमांचा सक्रिय सहभाग असतो. यात्रेच्या दिवशी बाबांना स्नान घालून चंदनाचा लेप लावला जातो. अनेक जण या यात्रेत सहभागी होताना दिसत आहे. यावेळी श्री संत शेख मोहम्मद बाबा यांना फुलांच्या चादरीने सजवण्यात येते. या यात्रेसाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. प्रत्येक जण आपापल्या मनोकामना शेख मोहम्मद बाबा यांच्या चरणी अर्पण करत असतात. अनेक जण आपल्या कुटुंबाला सुख लाभो अशा पद्धतीने नवस करतात आणि शेख मोहम्मद बाबा नवसाला पावत असल्याची माहिती देखील येणाऱ्या भाविक भक्तांना दिली आहे. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांना पिण्याच्या पाण्याची सोय देखील योग्य पद्धतीने केली आहे. येणाऱ्या काळात या देवस्थानाच्या आवारात सुशोभीकरण करणार असल्याची माहितीही या गावाचे लोकनियुक्त सरपंच संभाजी गाडे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. झुंज मराठीसाठी अनिल मोरेसह संदीप जाधव, वाहिरा, आष्टी.
चला पुढं, चला पुढं, चला माऊली, चला पुढं, चला माऊली, दर्शन केले, चला पुढं.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व भाविक भक्त संत शिरोमणी शेख महाराज यांच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या वाहिरा नगरीमध्ये 100 रुपये धन्यवाद.
डॉक्टर बाबांचे इंदलकर साहेब यांनी 100 रुपये धन्यवाद. जाहीर हरिकीर्तन होणार आहे. सुप्रभात असं कीर्तन होणार आहे. या कीर्तनाचा लाभ आपण घ्यायचा आहे. आज भीक 9 वाजता हरिभक्त बाबाजी इंदोरीकर महाराज यांचं जाहीर हरिकीर्तन होणार आहे. त्याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची.
यात्रेचा स्पेशलिस्ट आहे, स्पेशल.
अंकुश रांगाडे 101 रुपये दिला, धन्यवाद. गुप्तदान 51 रुपये. बाबासाहेब अनभोले 101 रुपये.
या आष्टी तालुक्यातील एक अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी ठिकाण आहे आणि वाहिरा हे गाव या ठिकाणी या गावाची ओळख म्हणजे सद्गुरू शेख मोहम्मद बाबा यांच्यामुळेच या गावाची ओळख झाली. वाहिरा म्हणजे या ठिकाणी हिरा म्हणजे सद्गुरू शेख मोहम्मद महाराज. अहंकार टोनगा अक्कल सुरी विवेक कापून भक्षण करी उन्मनी मशाली नमाज गुजरी त्याशी बोली जे मुलानी, असं योग संग्रामामध्ये सद्गुरू शेख मोहम्मद बाबा यांनी सांगितलं. आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारत देशामध्ये सद्गुरू शेख मोहम्मद बाबा यांची या ठिकाणी एवढी मोठी श्रद्धा या ठिकाणी आहे. सर्व भाविकांची श्रद्धास्थान आहे. म्हणून या ठिकाणी सद्गुरू शेख मोहम्मद बाबासाठी परिसरातील तर येतात, बीड जिल्ह्यातील येतात, बाहेर राज्यातून सुद्धा या ठिकाणी या सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी आल्यानंतर मला खूप समाधान वाटलं आणि बाबांचं दर्शन घेतलं. सर्व धर्मातले माणसं, हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक ठिकाण आहे. हिंदू मुस्लिम भाई भाई दोनों का मतलब एक है. अशा प्रकारे मुस्लिम धर्मांचं या ठिकाणी काही संबंध नाही. अनेक जाती धर्मांची माणसं एकत्र येतात आणि एकत्र येऊन या ठिकाणी बाबांचं दर्शन घेतात. हे हिंदू मुस्लिम यांचे ऐक्य असून या ठिकाणी अनेक लोक एकत्र येतात आणि ऐक्याचं ठिकाण ही आहे. म्हणून बाबाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आम्ही केळ ताराबाई सोमीनाथ भालके केळसंगीहून आलेले आहेत आम्ही. हा देव खूप नवसाला पावतो. 20 वर्षापासून आम्ही इथं यात्रेला येतो. हे देव नवसाला पावणारा आहे आणि सगळ्यांनाच पावतो. पुन्हा कुळदैवत आहे, तुकाराम महाराजाच्या काळातले आहेत ते संत. हे संत कसे आहेत? परोपकारी आहेत, सगळ्यांना उपकार करतात, नवसाला पावतात आणि सगळे भाविक मंडळी 20 वर्षापासून ही यात्रा आमच्या नजरासमोर चालू आहे. तरी सगळ्यांना आशीर्वाद देतात.
आज तुम्ही काय नवस केलाय?
आम्ही माझ्या नातवासाठी सोन्याची काडी वाहीन म्हणलं होतं मी, तर सोन्याची काडी वाहिली मी अर्धा ग्रॅमची माझ्या नातवासाठी.
हा देव नवसाला पावतोच. हिंदू मुस्लिम सगळे 12 बलुते जाती सगळे येतात, भेदभाव नाहीये ह्या देवापाशी, सगळे येतात आणि सगळे दर्शन घेऊन सुखरूप तपले घरी जातात. असं काहीच नाही की मनात भेद नाही ह्या देवाविषयी, सगळ्या देवा माणसांना सगळ्यांनाच पावतो. हा.
यात्रा भरती, लहान थोर संत दर्शनाला येते. आपला शेख मोहम्मद बाबा नुसतं ईद आला तर फार अंगाला काटा येतो, इतकंच नवसाला पावत.
संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज यांचा इतिहास 16व्या शतकातला आहे. शिवाजी महाराजांचे आजोबा त्यांचे गुरु होते आणि शिवाजी महाराजांच्या आजोबांनी श्रीगोंद्यामध्ये यांना मठ टाकून दिलता. पण बाबाची मूळ समाधी ही आहे वाहिरा गावातली. आम्ही पैठण पगारे, आम्हाला बाबांनी पैठणवरनं आणलेलं वाहिरा ह्या गावी यांच्या बगीच्यामध्ये ठेवलेलं आम्हाला कामासाठी. आम्ही पैठण पगारे आहे.
Ashti तालुक्यातील वाहिरा या गावातील शेख मोहम्मद बाबा महाराज यांची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रा अत्यंत चांगल्या पद्धतीने थाटामाटाने या ठिकाणी साजरी होत आहे. आणि या यात्रेला Ashti तालुक्यातूनच नव्हे, जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून हजारो भाविक भक्त या शेख मोहम्मद बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. आणि या गावचे सरपंच यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. पाण्या येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा चांगल्या पद्धतीने केलेली आहे. गाड्यांची पार्किंग सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने हा मंदिराच्या डाव्या बाजूला केलेली आहे. आणि कुणालाही गालबोट न लागता अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी आपले सरपंच यांनी केलेला आहे. आपल्यासोबत आहेत ते. सरपंच काय सांगणार आहेत, आज यात्रा आहे, कशा पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन केलं?
सालाबाद प्रमाणे कसं आहे, आम्ही सगळी पार्किंग, पाणी, लाईट आणि लोकांना जाण्याची व्यवस्था, रस्ते, सगळ्या व्यवस्था आम्ही व्यवस्थित केलेल्या आहेत. आणि यात्रेनिमित्त इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ठेवलेलं आहे, अशी व्यवस्था केलेली आहे. आणि भाविक भक्तांचा प्रसादासाठी इकडे सोय केलेली आहे आम्ही, हे एवढ्या व्यवस्था केलेल्या आहेत.
येणाऱ्या भाविक भक्तांचं पिण्याच्या पाण्याचं कशा पद्धतीने नियोजन?
पिण्याच्या पाण्याचं आम्ही काय केलं होतं, टँकर चालू केले होते. 2 दिवस अगोदर टँकर भरून आणले होते आणि आमच्या गावाचं पण पाणी आहे, पण एवढं बी पाणी नाही, पण ते पाणी आम्ही स्टोरेज केलं होतं. ते स्टोरेज करून आणि बाहेरचं पाणी मागून अशा पद्धतीने भाविक भक्तांची आम्ही व्यवस्था केली होती.
भविष्यात आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून मंदिराचं कशा पद्धतीने सुशोभीकरणासाठी आपण प्रयत्न करणार आहोत?
आम्ही जे काय याच्यात जमतंय का, समजा भाविक भक्त देत वरंगणी देतात, त्याच्यातूनच आम्ही याची सुधारणा करत असतो. आणि आमचे गाववाले पण काय समजा कसे बाहेरगावी इकडं तिकडं असतात, तर ते पण यात्रेच्या निमित्त आल्यानंतर आम्हाला सहकार्य करतात आणि त्याच्यातूनच आम्ही सुधारणा करतो.
आपल्या दर्ग्याचं ट्रस्ट व्हावा यासाठी आपण कुठलं प्रयत्न केलेले आहेत का?
नाही, प्रयत्न वगैरे काय केलेले नाहीत. आणि ह्या ट्रस्टचा जो विषय आहे तो सर्व गाववाल्याचा आणि आपले जे भक्त म्हणजे वंशज आहेत, हा ग्रामस्थ पंच कमिटी आणि वंशज यांच्या सहकार्याने झाला तर होईल, नाहीतर हॉलची काय तसं आवश्यकता पण नाही, कारण जे चालू आहे त्या पद्धतीने चालू आहे, काय अडचण नाही.
येणाऱ्या भाविक भक्तांना आपण कशा पद्धतीने यात्रेच्या शुभेच्छा देणार आहे?
शुभेच्छा आम्ही कसं आहे की आता इंदोरकर महाराज येणार आहेत आमच्या इकडं, त्याच्यामुळं सगळे भाविक व्यवस्थित खुश होऊन जावं हीच शुभेच्छा यावर्षी. हो.
निश्चितच रात्री 9 ते 12 या वेळेत इंदुरीकर महाराजांचं कीर्तनाचं आयोजन या ठिकाणी सरपंच यांनी आयोजन केलेलं आहे आणि या कीर्तनाचा वाहिरा व परिसरातील सर्वांनी, सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशीच माहिती या ठिकाणी सरपंच यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, वाहिरा, आष्टी.